टायमाला कोणत्या देवाला नवस केले होते? भद्रा मारुतीला नवस केला होता. 33 कोटी देवात तुम्हाला भद्रा मारुतीच सापडली.
अहो तसं नाही, माझ्या मम्मीला भद्रा मारुतीला नवस केला, भद्रा मारुती माझ्या मम्मीचा नवसाला पावला, त्यानंतर हा झाला.
अहो इथं जवळ सातारा आहे, साताऱ्याच्या खंडोबाला नवस करायचा. लांब गेला भाऊ खुलताबादला आणि त्याचं तोंड पाहा ना असं. यांच्या टायमाला तुम्हाला कोळशाचा डवाळ्या लागले होते का?
लय खाल्ले जास्त.
चुलीतली राख नाही सोडली तुम्ही मामी. हे दाता कोण इचकी त्याचं?
त्याला तशी थोडी बिमारी आहे.
हे याच्या पप्पावर गेलं का?
व्हिडिओ काढतो का?
काय रे?
येतो गुरु पप्पा आहे.
अरे गुरु मामा म्हण, गुरु मामा.
मामा नको, मला लय मोठ्या बहिणी आहेत बाई. 48 बहिणी आहेत.
इकडे या, इकडे या ना. एक काम कर, याच्याकडे बस.
काय? अरे कडेवर बसायला तू काय लहान आहे का?
आ आ आ आ.
कडेवर बसायला तू काय लहान आहे का?
हे लहान लहान भाऊ आहे की तुमचा?
एक काम कर, तुझ्या डोक्यात काठी आण.
डोक्यात टाकीन काठी.
आता कोण मागं पड, ये ना पुढं आता. आता ये ना पुढं.
असल्याचा भरोसा याला कांचनवाडीला न्या बरं. बाहेर तिथे घेऊन जा.
हो बाई.
हा?
हा लहान भाऊ आहे की
लहान भाऊ आहे माझा.
मी सगळ्यात नाना आहे, नाना.
तुमचा? लहान म्हण नाही. नालायक.
हा, नाना नाना.
लहाना.
नाना.
लहाना.
नाना.
काय आहे?
लाना लाना.
हा आता आलं का लहाना?
दीदी.
काय?
मला मला मला.
तुला तुला काय?
मला मला मला.
तुला नाहीये.
गाडी.
दाढी म्हण ना मूर्ख, दाढी.
तुला दाढी आणि गाडीत फरक कळतो का?
मला वाटलं गाडीच आहे ती.
काय याची गाडी आहे?
अरे दाढी म्हणावा त्याला.
मम्मी.
हा?
ए दीदी.
काय रे?
मला मला मला.
तुला नाही आहे, तू कोणती आहे?
होती आहे. मला मला मला.
काय रे?
गाडी.
काय आहे?
दाढी दाढी दाढी.
मग दाढी म्हणावा त्याला.
दीदी, याला म्हणा मी 100% चार्जिंग कर.
काय?
हा, याची चार्जिंग करावं लागत आहे अशी. म्हणजे चार्जिंग करायची.
हा, चार्जिंग करायची.
चार्जर पिन आणली का संग?
चार्जर पिन घालीत लायली.
मग हे नीट उभा राह सावधान मध्ये.
सावधान मध्ये.
हा.
सावधान.
पाहायचं सावधान.
जस काय पैठण घेते मधून गाडी जायला.
नीट उभा राहा इकडे तोंड करून. 100% करायची ना?
100% करा.
हा, सगळ्यांनी मोजायची बरं का 10 पासून.
सगळ्यांना मोजायची बरं का? हे भैया तू मोजा.
तू मोज.
हे भैयाला सांग ना मोजायची.
कोणतं?
ते तोंड तोंड.
चार्जिंग मोजा बरं का?
आता
हा, 10 पासून मोजायची सगळ्यांनी. हा, नीट उभा राह.
हा, नीट उभा आहे.
हे, किती झाली? 10 झाली का?
किती झाली?
अरे एका तीर मध्ये दोन शिकार केले ना तुम्ही.
नीट उभा राय.
हा, नीट उभा आहे ना.
किती झाली? 20. आहे कोणी इथं मोजाला?
किती झाली रे भैया, किती झाली?
30.
चार्जिंग खतम झाली म्हणते.
अरे 30 झाली, 30.
तीस झाली का?
40.
40.
40 का?
हा.
हा, बाकीचे नंतर करा आता.
ए! तिथं काय करत होता?
तिथे का?
हा.
गोळ्या बुजायला गेलतो वर.
ओळबुजाचं मशीन एक ना आलाय का?
नाही का?
काय पागल. एकच गिरे. Hello hello hello.
वहिनी, छानपैकी तुम्ही आला, तुम्हाला छानपैकी स्वयंपाक तयार केला.
हो, स्वयंपाक काय केलं?
स्वयंपाक केला ना?
हा, काय केलं?
स्वयंपाक केला, ढकलून चपात्या.
ए, डब्बू चपात्या म्हणा.